नमस्कार, मी फिटनेस कोच सारिका पाटील. वेटलॉस करत असताना बऱ्याच जणांना एक समस्या जाणवते, ती म्हणजे सारखी भूक लागते. याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? आपल्या पोटामध्ये एक हार्मोन सिक्रेट होतं गर्ली नावाचं, ज्याला आपण हंगर हार्मोन असंही म्हणतो. या हार्मोनचा इम्बॅलन्स झाला किंवा जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट झालं की आपल्याला खूप जास्त भूक लागते आणि परिणामी वजन वाढते. तर या हार्मोनचा इम्बॅलन्स कसा कमी करायचा किंवा या हार्मोनला कंट्रोलमध्ये कसं ठेवायचं, तर यासाठी आपण पाहूयात पाच टिप्स. नंबर वन, आहारामध्ये तंतुमय पदार्थ, फायबर चांगल्या प्रमाणामध्ये ठेवा, जसे की फळभाज्या, पालेभाज्या, फळे. नंबर दोन, आहारामध्ये प्रोटीन चांगल्या प्रमाणामध्ये ठेवा, जसे की डाळी, कडधान्य, dairy products, poultry, soya. Number तीन, पाणी दिवसभरामध्ये भरपूर प्या, अडीच ते तीन लिटर. नंबर चार, सात ते आठ तासांची पुरेशी झोप घ्यायला हवी, ज्यामुळे या हार्मोनचा इम्बॅलन्स कमी होतो आणि भूक लागणेही कमी होते. नंबर पाच, स्ट्रेस कमी करण्याचा प्रयत्न करा, कारण स्ट्रेस जास्त असेल तर हे हार्मोन जास्त सिक्रेट होते. त्यामुळे मेडिटेशन आणि अशा पद्धतींचा अवलंब तुम्ही स्ट्रेस कमी करण्यासाठी नक्कीच करू शकता. Thank you.